शहरात पुन्हा एकदा चोरट्यांचा धुमाकूळ. सदर पोलीस स्टेशन हद्दीतील व्यापाऱ्यांची झोप उडवणारी घटना समोर आली आहे. शाबाना बेकरीवर अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी केली असून सुमारे 40,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची माहिती आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना शहरातील सदर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गजबजलेल्या भागात घडली आहे. नेहमीप्रमाणे रात्री दुकान बंद करून कर्मचारी घरी गेले होते. बेकरीचे मॅनेजर समीर शकील खान यांनी दिलेल्या माहितीनुसार दुसऱ्या दिवशी सकाळी कर्मचारी दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना शटर खालच्या बाजूने वाकलेले दिसलेत. संशय आल्याने त्यांनी आत प्रवेश केला असता काउंटरमधील ड्रॉवर उघडलेला आढळला आणि त्यात ठेवलेली सुमारे 40,000 रुपयांची रोकड गायब असल्याचे स्पष्ट झालेत. चोरट्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने शटर उचकावून आत प्रवेश केल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. या घटनेची माहिती मिळताच सदर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या दरम्यान परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण असून रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची मागणी व्यापाऱ्यांकडून केली जात आहे.